अर्जुन दादा हाय. हाय अर्जुन दादा. झालं का जेवण? लाईव्ह का बंद केली पहिली? पब्लिकच नव्हती कोणी. वाट बघितली मी, मग कोण नाही आलं, मग परत बंद करून परत चालू केली. Like done, thank you. जेवण झालं का? व्हिडिओ व्हायरल झाला असेल ना अर्जुन दादा तुझा एखादा? एक दोन व्हिडिओ व्हायरल झाले असतील ना? तब्येत बरी नाही का तुझी? नाही, बरी आहे तब्येत वगैरे चांगली आहे. थंडी आहे भरपूर, पण थंडी थंडी <laughs> थंडी भरपूर आहे. आज खूप नाराज दिसते ताई तू. <laughs> नाराज वगैरे नाही आहे, नाराज तर नाही आहे. मनीषा ताई नमस्कार. नमस्कार संदीप दादा, झालं का जेवण वगैरे? नाही रे अर्जुन दादा, नाराज वगैरे नाही आहे. नाराज मी कधीच राहत नाही. झोप वगैरे होईल दिसत नसेल तुले, माझे डोळे लाल लाल दिसत असेल हे बघ. रात्री झोपच नाही झाली, माऊ रडत होती, काय माहिती दचकतच होती रात्री, रात्रभर झोपली नाही माऊ, त्याच्यामुळे झोप वगैरे झाली नाही माझी. बाकी काही नाही, अशी नाराज वगैरे नाही आहे. पण मला असं वाटतंय, तू माझा भाऊ आहे ना म्हणून तुला वाटते. <laughs> भावाला बहिणीचं लागतं म्हणून तुला वाटतंय.
ताई, माझी भाची कुठे गेली आहे? खाली खेळते संदीप दादा, खाली गेली ते खेळते. जेवण झालं का अर्जुन दादा तुझं? ओके. जेवण झालं का तुझं? तुझा एखादा व्हिडिओ व्हायरल झाला असेल ना अर्जुन दादा? एक दोन व्हिडिओ व्हायरल झाले असतील ना चांगले? योगेश दादा आले बाबा. आज कोणता देव पावला? नमस्कार ताई. ओ my, नमस्कार दुश्मन दादा. आज नक्कीच कोणता तरी देव पावला. एक तर सूर्य वेगळीकडूनच उगवेल दिसतो मला आज. योगेश दादा थट्ट लवकर माझ्या लाईव्हमध्ये. आज लाईव्ह चालू केली आणि तुम्ही लाईव्हमध्ये. जयू दादा आला. हाय हाय जयू दादा, झालं का जेवण वगैरे? दुश्मन आया है. हां, तेच म्हणते ना, दुश्मन आज लवकर कसे काय आले? वाट पण नाही बघितली दुश्मननी लपू लपू. संजय दादा, हाय मॅडम, या जेवायला. संजय दादा, जेवा जेवा. आत्ताच जेवण झालं आणि लाईव्ह चालू केली. जयू दादा, जेवण झालं का तुझं? योगेश दादा, जेवण झालं का? तुम्ही जेवलात का मॅडम? हो संजय दादा, माझं जेवण झालं, आत्ताच झालं. कुठे गेले? कमेंट करा बाबा. योगेश दादा, अर्जुन दादा, जयू दादा, कमेंट करा दोघं पण, तिघं पण. संजय दादा, कमेंट करा. माऊ काय करते? माऊ खेळते अर्जुन दादा. आत्ताच गेली ते खाली खेळते. मग आता जिरवा बडबड. <laughs> हा ना बाबा, लाईव्ह चालू केली की जेवढी जेवण करते मी तेवढं पूर्ण जिरतच जिरतं. खरंच आहे ते. <laughs> काही चुकीचं नाही, ते जिरतच माझ्या जेवण. पूर्ण जिरून खाक करता तुम्ही लोक. काय करणार? त्या सुखानं तुम्ही मला हे करू देसाल, माझं जेवण पचू नाही देणार. काय जेवली आज मी? काय ते कसली भाजी, तांदूळ जिऱ्याची भाजी म्हणता आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणता काय माहिती. ते हिरवी राहते ना बघ, मेथीच्या भाजीवानी राहते तांदूळ जिऱ्याची भाजी, ते खाल्ली मी आज. तुमच्याकडे कोण काय म्हणतात त्या भाजीला? आणि गोबीची भाजी केली होती, दोन भाजी केली होती आज.
अर्जुन दादा हसताय. <laughs> मॅडम, आम्ही जेवण करतो आता. ओके, काय जेवण करताय संजय दादा? आज काय भाजी? मी आज मार्केटला आलो आहे मक्का घेऊन. बम पैसे येणार आहे मग आज खिसा भरून. योगेश दादा मार्केटमध्ये मक्का विकणार आहे तर खिसा भरून पैसा येणार आहे, टेन्शन नका घ्या. मलाच माहिती नाही आ. तू काय जेवण केलं अर्जुन दादा, तुला माहीत नाही तू काय भाजी खाल्ली? अरे देवा, असे कसे रे तुम्ही? असे कसे मुलं आहे तुम्ही काय माहिती, जे खाल्लं तेच विसरून जाता. खरंच मुलंच आहे ना तुम्ही. तुला सांगतोय मी. तेच सांगतो ना, मला सांगतोय तर. काय खाल्लं तुलाच माहीत नाही. मलाच माहीत नाही. हा, मी ते भाजी बोलली त्याचं नाव का? हा, तांदूळ जिऱ्याची भाजी म्हणता आमच्याकडे. ते हिरवी राहते बघ, हिरवी मेथीच्या भाजीवानी राहते. त्यारे तुला नाव माहीत नाही, असा कसा शेतकरी रे तू? शेतकरी लोकांना सर्वच काही माहिती असते. म्हणजे डुप्लिकेट शेतकरी आहे तू. हा अर्जुन दादा, अर्जुन दादा डुप्लिकेट शेतकरी. अंडा भुर्जी आणि पनीर या खायला मॅडम. अरे वा, छान संजय दादा, आलीच मी पळत पळत खायला. आम्ही मुलं दुश्मन आहे ना. दुश्मन. आजकालचे मुलं लय दुश्मन आहे बाबा. मला भाजीचं नाव माहिती नाही ग, भाजीचं नाव माहिती नाही ग. हा, तेच म्हणते ना, डुप्लिकेट शेतकरी आहे तू. डुप्लिकेट शेतकरी, नावाचा शेतकरी आहे फक्त. अर्जुन दादा इज नावाचा शेतकरी, त्याला काही माहीत नाही भाज्याचे नाव. तांदूळ खा म्हणतात आम्ही. हां, आम्ही तांदूळ जिऱ्याची भाजी म्हणतात, तांदूळ जिरा. तांदूळ जिऱ्याची भाजी असं म्हणतात. शेपू असेल, शेपू नाही रे, शेपू तर वेगळी आहे. शेपूची भाजी हे वेगळी आहे आणि तांदूळ जिऱ्याची भाजी वेगळी राहते. या योगेश दादाला माहिती आहे ती भाजी बघ. या योगेश दादा ओरिजिनल शेतकरी आहे बघ. दुश्मन दादा माझा ओरिजिनल शेतकरी आहे बाबा, त्याला भाजीचे नावं तरी माहीत आहे. अर्जुन दादा is duplicate, duplicate शेतकरी अर्जुन दादा. आमच्या इकडे वेगळं नाव असेल. काही नाही, एकच नाव असते सगळीकडे. आता योगेश दादानं बघ कसं सांगितलं, तांदूळ खा म्हणजे तांदूळाचीच भाजी म्हणतात त्याले. सगळीकडे तांदूळ असंच नाव आहे त्याला. तांदूळ जिऱ्याची, कोणी तांदूळ खा म्हणत असेल, कोणी काय म्हणत असेल, पण तांदूळच म्हणतात त्याला. समोर समोर त्याचं नाव तांदूळच आहे.
शेपू आणि तांदूळका या दोघीत लय फरक आहे. तेच म्हणते मी, भरपूर फरक आहे. शेपूची भाजी खूप वेगळी, शेपूच्या भाजीला कोण नाही ओळखत. हे तांदूळखाची भाजी थोडी थोडी वेगळी येते, म्हणजे मोजक्या टाईमला खातो आपण, वर्षातून एक दोन वेळा खातो. शेपूची भाजी आपण हप्त्यातून एक वेळेस तरी खातो. शेपूची भाजी हप्त्यातून एकदा तरी खातोच खातो. अर्जुन दादा लावतो डोक्याला हात. आपट डोकं जाऊन. डुप्लिकेट शेतकरी आहे तू खरंच. की तुला भाज्याचे नाव माहीत नाही बाबा. खरंच माहीत नाही मला ताई. तेच म्हणते, डुप्लिकेट डुप्लिकेट शेतकरी. डुप्लिकेट शेतकरी नाव ठेवीन मी आजपासून तुला, डुप्लिकेट शेतकरी. असा कसा शेतकरी बाबा? बाजारात शेतीचा विकायला गेला तर म्हणशील याला उडीद नाही म्हणता, याला मूंग म्हणता. मुंगाला उडीद करशील, उडदला मूंग करशील. लोक म्हणतील शेतकरीच आहे ना खरा हा. तेच ना. मग मी बरी बिना शेतकरी. मी तर शेतकरी पण नाही आहे, तरी मला सर्व नावं माहीत आहे. म्हणजे तुझ्यापेक्षा मी चांगली शेतकरी बनून दाखवेल. झालं शेतकरी मी तर. सीसीवरती पब्लिकच येत नाही माया अर्जुन, काऊन रे? हे मग वखर आणायला, ये मग वखर आणायला. येते बाबा येते. शिकवजो तू मला थोडं थोडं, थोडं थोडं शिकवजो. येईल येईल, नक्कीच येईल. सीसीवरची पब्लिक खूप कमी झाली रे अर्जुन दादा. का बरं बाबा? आत्ता मेन गरज पाहिजे तर आताच कमी झालेली आहे. येतील का सांग पटकन, येते का सांग पटकन. आलीच, पळतच आली बघ. तुझ्यापेक्षा चांगली शेतकरी बनून दाखवेल मी. व्हिडिओ पण टाकत जाईन, माझे व्हिडिओ पण फेमस होतील, माझे व्हायरल व्हिडिओ होतील तुझ्यासारखे.
अर्जुन आधी म्हण मग दादा म्हण. हुशार आहे तू. <laughs> अर्जुन आधी, अर्जुन दादाच म्हणते मी तुला. अर्जुन दादा. दादा अर्जुन नाही म्हणत मी तुला. अर्जुन दादाच म्हणते. नाव घेऊन ना दादा म्हणते मी तुला. अर्जुन दादा, अर्जुन दादा अशी म्हणते मी. दादा अर्जुन नाही म्हणत मी तुला. आधी अर्जुच म्हणणार ना, आधी अर्जुन म्हणणार, मग दादाच म्हणेन ना त्याच्या मागे. तेच ना, हुशार आहे मी. आता कळालं की तुला मी खरंच हुशार आहे. No doubt. एक CC आहे ना रे, खूपच CC लय कमी आहे माझ्या बापा. लाईव्हवरती CC. Live cut करून परत चालू करून पाहते आता. आले तर आले, गेले उडत सगळे. अथर्व, माझी बहीण आली नाही का अजून लाईव्हवर? नाही नाही अथर्व दादा, नाही आली. येतील येतील, आली नाही. लाईव्ह बंद करून चालू करणं पडेल तेव्हा येतील. अर्जुन दादा आले तर आले. ओके. करून पाहते मी एकदा चालू बंद. मग मी पण नंतर येतो. हो चालेल अथर्व दादा, काही हरकत नाही. बाय. करते मी चालू बंद लाईव्ह.